नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कोवळ्या फणसाची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. कोवळा फणस म्हणजे गरे बनायच्या आधी जो फणस असतो त्याला काही जण पूस फणस पण बोलतात. आता ते बाजारात फणस यायला सुरुवात झाली आहे. मग त्या फणसाची आपण आज सुकी भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. आज तिळकुट घालून आपण भाजी बनवणार आहे. त्याच फणसाची रस्सा भाजी पण छान होते, पण आज आपण सुकी भाजी बघणार आहे. चला तर मग पूस फणसाची सुकी भाजी बनवायला जाऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. फणसाची भाजी करायला हा छोटासा फणस घेतला आहे मी, त्याचे 2 तुकडे केलेत. त्यावर चीक जो येतो तो असा कागदाने साफ करून घ्यायचा आहे चांगला. नंतर त्याचे असे उभे तुकडे करायचे आहेत. असे उभे तुकडे केल्यावर त्याचा पूर्ण चारखंड आणि आतला पावचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि असे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि पाण्यात टाकायचे, म्हणजे काळे पडत नाहीत लगेच. नंतर हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. असे सर्व तुकडे कापून घ्यायचे आहे. मागचा पाव कापून टाकायचा आहे, पुढचा हा पावचा भाग आणि पाठचा त्याचा चारखंडाचा भाग असतो तो कापून टाकायचा आहे आणि असे मोठे मोठे पीस करायचे त्याचे. आणि मिठाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवायचा आहे, म्हणजे जास्त काळं पडत नाही. आता हे मी कुकरला 2 शिट्ट्यामध्ये शिजवून घेणार आहे. कुकरच्या भांड्यामध्ये डब्यामध्ये सर्व काढून घेते. कापताना वेळीला पण चीक लागू नये म्हणून तेल लावायचं आहे, म्हणजे वेळीला पण चीक लागत नाही, आपल्या हाताला पण नाही लागत चीक, हाताला पण तेल लावून घ्यायचं. कुकरमध्ये हे एक पेला पाणी टाकते. पाणी नाही टाकलं तरी चालेल, वाफेवरती शिजतं, पण थोडंसं एक नाही तर अर्धा पेला पाणी टाकून हे मी 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेणार आहे. हे सर्व 3 शिट्ट्यांमध्ये छान शिजले. आता थंड पण झाले आपला. हे असं पिंजून घ्यायचं आहे. त्याचे बारीक बारीक हाताने पण तुकडे होतात, असे छोटे छोटे पीस करायचे त्याचे. छान कुकरला शिजलं की असे छान छान हातानेच पीस होतात, नाहीतर खलबत्त्याच्या दांड्याने पण तुम्ही असे चेचून त्याचे बारीक बारीक तुकडे करू शकता. म्हणजे खालचा जो तळाचा जाड भाग आहे तो पण बारीक होतो स्मॅश, एकदम सहज होत आहेत त्याचे तुकडे.
असे सर्व बारीक करून घेते मी. हे सर्व बारीक करून घेतलेत मी खलबत्त्याच्या दांड्याने. आता याला सर्व मसाले लावून घेऊया आपण. हळद टाकायची आहे छोटा चमचा, 1 चमचा लाल तिखट टाकते, हा गरम मसाला आहे अर्धा चमचा टाकते, हा छोटा चमचा एक आलं लसूणची पेस्ट आहे, धने पावडर टाकते 1 चमचा, थोडंसं मीठ टाकते 1 चमचा. हे सर्व मसाले याला लावून घ्यायचे आहेत व्यवस्थित. हे सर्व मसाले व्यवस्थित याला मुरतील याच्यामध्ये. गावच्या ठिकाणी ही भाजी चुलीवर केली तर खूप छान लागते. एक तो कोळशांचा अरोमा असतो तो त्याच्यामध्ये उतरतो. आता याला आपण फोडणी घालूया. हे काळे तीळ घेतलेत मी, ते थोडे भाजून घेते, थोडे गरम करून मिक्सरला थोडे फिरवून घ्यायचे, नाहीतर मग लाटणीने किंवा खलबत्त्यामध्ये चेचून घेतलात तरी चालेल. तडतड तडतड आवाज आला म्हणजे आपले तीळ भाजत आले आहेत. तर हे उतरूया आणि थोडेसे त्याला दरदरीत वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडी अशी दरदरीत फिरवून घेतले त्याला, असे जाडसरच ठेवायचे तिळकूट, म्हणजे तोंडात आलं की छान लागतं. आता भाजी आपण परतून घेऊया. गॅसवर कढई ठेवले, कढई आपली चांगली तापले. 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आहे. या भाजीला थोडं जास्तच तेल लागतं कारण आपल्याला सुकी भाजी करायची आहे. लसणीची पूर्ण एक अख्खी पाकळी घेतली आहे मी. लसूण जेवढी जास्त टाकाल तेवढी भाजी ही छान होते. लसूण आणि कांद्याचं प्रमाण जास्त टाकायचं आहे. पूर्ण सोलली नाही मी, थोडी सालं त्याची ठेवली आहे कारण कोवळीच होती लसूण एकदम ओली. सालासकट पण छान लागते, फोडणी त्याची बसते लसणीची भाजीला. पण त्याच्या आधी स्वच्छ करून घ्यायचे लसूण स्वच्छ.
लसूण लाल झाले आपली चांगली. आता हे एक मोठा कांदा घेतला आहे मी आणि 7-8 कढीपत्त्याची पानं आहेत ते टाकायचे त्याच्यावर. कांदा मोठ्या साईजचा होता म्हणून मी एकच घेतला आहे, नाही तर 2 ते 3 घ्या तुमच्याकडे लहान कांदे असले तर. कांदा पण ह्या भाजीत थोडा जास्तच टाकायचा कारण आपण टोमॅटो वापरणार नाही आहे. कांदा चांगला सोनेरी व्हायला द्यायचा आहे. कांदा छान गुलाबी झाला आहे आपला. आता ह्याच्यावर ही भाजी घालूया आपण, तिखट मीठ लावलेली. तेलावर छान परतून घ्यायचे. लसणीचा वगैरे छान सुगंध सुटलाय, जास्त लसूण आपण टाकली म्हणून. सर्व भाजी टाकून घेतली आहे मी. आता सर्व मिक्स करायचं आहे आणि ह्याच्यात जो पाण्याचा अंश आहे भाजीमध्ये तो सुकवून घ्यायचा आहे पूर्ण पाणी आपल्याला. भाजी छान सुकी करायची आहे. सर्व मिक्स करून घेतले मी भाजी. आता हा तिळकूट आहे, 2 चमचे टाकते. तुमच्याकडे नसेल नाही टाकलात तरी चालेल. तिळकूट आणि ही कोथिंबीर टाकते मी, सर्व मिक्स करून घेते. तिळकूट आणि कोथिंबीर टाकून सर्व मिक्स केले भाजी मी. आता 2 मिनटं त्याला झाकण मारून ठेवून एक वाफ यायला द्यायची. आणि भाजी आपली रेडी आहे. सर्व मसाले त्याला लागायला द्यायचे आहेत. अशी गरमागरम आपली फणसाची भाजी रेडी आहे. कशाबरोबर पण तुम्ही जाऊ शकता, चपाती भात बरोबर किंवा नुसती पण ही खायला भाजी खूप छान लागते. जर तुम्ही नॉनव्हेज खाणारे असाल तर जवला घालून पण अशी ही सुकी भाजी खूप छान लागते. सुका जवला, कोळीम बोलतात काय काय जरा त्याला जवला बोलतात. कशी वाटली तुम्हाला ही फणसाची सुकी भाजी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.